MPSCला बसणाऱ्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेला येऊन गेलेल्या प्रश्नांचा विचार करीत आहोत. कर सहाय्यक परीक्षा 2021चा प्रश्न आहे. दोन संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे 432 आणि 72 आहे. जर एक संख्या 216 असेल तर दुसरी संख्या काढा. 72, 144, 48 आणि 36 असे पर्याय आहेत. आपल्याला सूत्र माहीत आहे, एक संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. त्यातली लसावी दिलेला आहे या ठिकाणी 432 लसावी दिलेला आहे, मसावी 72 दिलेला आहे. एक संख्या 216 दिलेली आहे, दुसरी संख्या काढायची आहे. या ठिकाणी दुसरी संख्या बरोबर या ठिकाणी 432 गुणिले 72ला हे 216 भागिले जाणार आहेत. त्यामुळे 216ची दुप्पटच 432 आहे. त्यामुळे 72 दोन्ही 144 अशी ही दुसरी संख्या आहे. म्हणूनच या ठिकाणी अचूक सूत्राचा वापर केल्यामुळं अचूक पर्याय 144 मिळालेला आहे नंबर 2चा. धन्यवाद.